Vidarbha किचनमध्ये स्वागत आहे तुमचे. तर आजची आपली रेसिपी आहे सुकी अशी बरबटीची डाळ. चला मग रेसिपीला सुरुवात करू. तर इथे मी एक वाटी बरबटीची डाळ घेतली, साल असलेली. ती दोन ते चार तास आपल्याला भिजत ठेवायची आहे. आणि इथे फोडणीसाठी घेतलेला आहे टोमॅटो, एक कांदा, एक हिरवी मिरची, कढीपत्ता आणि आलं लसूण ठेचलेलं, एकदम बारीक नाही करायचं. तर इथे कढईमध्ये दोन चम्मच तेल घेऊया. ही भाजी पावसाळ्याच्या दिवसामध्ये छान लागते खायला आणि भाजीपाला कसा खूप महाग पण मिळतो आणि पाहिजे तसा चांगला मिळत नाही. तर अशा घरगुती डाळी वगैरे केल्या तर छान होते खायला आणि मुलं पण खातात आणि टिफिनला पण छान होते. तर इथे मी जिरं मोहरी घातलेली आहे. त्यानंतर कांदा, कढीपत्ता, हिरवी मिरची आता हे तेलामध्ये आपण छान परतून घेऊ. कांदा छान ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे आलं लसूण पेस्ट घालायची आहे. आणि ही सुकी भाजी भाकरीसोबत किंवा चपातीसोबत छान लागते खायला आणि चव पण छान असते. यामध्ये तुम्ही कैरी पण वापरू शकता, सॉरी कैरीचं जे आमसूर असते ते. त्यानंतर इथे मी हळद घातलेली आहे, धने पावडर, थोडा कांदा लसूण मसाला आणि लाल तिखट. ही भाजी तिखट थोडी तिखटच पाहिजे म्हणजे खायला पण छान लागते. त्यानंतर इथे चवीनुसार मीठ. अगदी झटपट आणि कमी साहित्यामध्ये होणारी, सकाळी मुलांच्या टिफिनसाठी किंवा भाजीला म्हणून छान होते. त्यानंतर इथे टोमॅटो घालायचा. टोमॅटो छान तेलामध्ये परतून घेऊ. आता पावसाळ्यामध्ये भाज्या पण खूप महाग मिळतात आणि भाजीचा पण प्रत्येक घरी प्रश्न भाजीचाच असतो आणि त्यात मुलांच्या आवडीनिवडी असतात. तर अशा पद्धतीने कडधान्य जर करून दिले मुलांना तर ते पण खातील आणि आपला भाजीचा पण प्रश्न मिटतो. तर न त्यानंतर इथे आपल्याला डाळ घालायची आहे. डाळ व्यवस्थित मिक्स करून घेऊ. तीन ते चार तास भिजत घातल्यामुळे लवकर शिजल्या जाईल ती, जास्त वेळ लागणार नाही आणि एकदम शिजवायची नाही, थोडी म्हणजे कणरच ठेवायची. थोडं पाणी घालायचं शिजण्यासाठी, नाही जरी घातलं तरी डाळ शिजल्या जाईल. आता प्रत्येकाला थो कोणाला थोडी पातळ पाहिजे असते तर त्यानुसार तुम्ही करू शकता. आता आपल्याला पाच ते दहा मिनटं शिजवायची आहे. बघू शकता आपली बरबटीची डाळ छान शिजलेली आहे, मस्त अशी सुकी भाजी झालेली आहे. तर कशी वाटली आजची रेसिपी? आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. त्यानंतर इथे आपण छान अशी कोथिंबीर घालूया. मस्त गरमागरम डाळ आणि यासोबत भाकरी खूपच छान लागते खायला. चला मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.